मकर संक्रांतीपासून ते अगदी रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालू असतात. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, स्त्रीला घराबाहेर पडायला बंधने होती, पण या हळदी कुंकवाच्या निमित्तानं बायका एकत्र जमून एकमेकांची सुख दुःख जाणून घ्यायच्या. हळू समाज प्रगत होत गेला, तसतशी स्त्री ही स्वतंत्र झाली, पण हळदी कुंकवाची प्रथा मात्र आजही सुरूच आहे. याच शृंखलेत नंदनवन येथील शिवनगर परिसरात श्री गणेश उत्सव मंडळातर्फे परिसरातील असंख्य महिलांनी मकर संक्रांती निमित्त भव्य हळदी कुंकूचा शानदार कार्यक्रम आयोजित केलं होतं. सादर आहेत आमचे संवाददाता संजय मिरे यांची तिळगुळ घ्या गोड गोड बोला या ग्राउंड रिपोर्टमध्ये. चला तर मग बघूया.
पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा, निलेश रावांनी आणला माझ्याकरता मोगऱ्याचा गजरा.
नमस्कार. यावेळेला कारा न्यूजची टीम शिवनगरच्या एका अशा कार्यक्रमामध्ये आहे ज्या ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. मकर संक्रांतीचा हा एक पर्व हे सुरू आहे आणि मोठ्या आनंदामध्ये हा सर्व महिलांना असा आवडता असा हा तीळ संक्रांतीचा कार्यक्रम असतो. आणि भारतीय आपली जी संस्कृती आहे त्यानुसार अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन होतात, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन होतात. आणि याच शृंखलेमध्ये नागपूरच्या शिवनगर या भागामध्ये आपण बघू शकता की यावेळेला महिलांच्या चेहऱ्यावर फार आनंद दिसतात आहे. जोरदार त्या टाळ्या सुद्धा वाजवून हळदी कुंकवाचा कार्यक्रम सेलिब्रेट करत आहे. आणि अशा प्रकारचा हा जो आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत आहे. आणि या वाहण्याला सुद्धा एक कारण आहे आणि ते कारण म्हणजे असं की सर्वांना एकत्रितपणे गोळा करून प्रत्येक जण प्रत्येकाच्या सुखात आणि दुःखात जात असतो, मात्र सुखाचे जेव्हा क्षण आले तर कुणी मागे राहता कामा नये. आपण सर्व एक आहोत याची जाणीव करण्यासाठी आज हळदी कुंकाचा हा शानदार कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आपण काही महिलांशी बातचीत करूया. ताई, मला हे सांगा की कशा प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे, हा करण्यामागचा नेमकं कारण काय आहे?
जुन्या काळामध्ये जे लोक होते, जुन्या काळामध्ये महिलांना एवढं स्वातंत्र्य नव्हतं. आता या नवीन काळामध्ये एवढं स्वातंत्र्य आहे. जुन्या काळामध्ये महिलांना बाहेर जायची जास्त मोकळीक नव्हती, त्यामुळे हे घरातल्या घरात मनोरंजनात्मक हे खेळ घ्यायचे, महिला जमा व्हायच्या त्या ठिकाणी आणि ते आपले सण साजरे करायच्या. तीच परंपरा आम्ही या ठिकाणी टिकवून ठेवलेली आहे. आणि असा हा सोहळा आम्ही या ठिकाणी गणेश उत्सव मंडळातर्फे घेतलेला आहे.
बिलकुल, ज्या पद्धतीनं आज आम्ही एका ताईला विचारलं तर त्यांनी असं सांगितलेलं की चूल आणि मूल इथपर्यंतच न राहता त्याही पलीकडे काही जग असतं आणि ते कसं जगायचं हे प्रत्येकाच्या हातात असतं. अजून एक आपल्यासोबत जोडलेल्या आहेत परिसरातील महिला, त्यांनी ताई काय सांगावं असं वाटतं तुम्हाला, हा जो कार्यक्रम हळदी कुंकवाचा किती महत्त्वपूर्ण असतो आणि तीळ संक्रांत म्हणजे नेमकं काय असतं, त्याचा उद्देश काय असतो?
तीळ संक्रांत म्हणजे सगळ्यांनी गोड बोलावं आणि असं शिवनगरमध्ये जे सगळे आम्ही एकत्र राहतोय ते सगळ्यांनी एकत्र राहून सगळ्यांशी व्यवस्थित गोड बोलावं याचा हाच उद्देश आहे. बाकी
बिलकुल गोड बोलावं हाच उद्देश आहे आणि कधी कोणाच्या जीवनामध्ये कडूपणा यायला नको आणि गोडपणा हा राहण्याचा. तुम्ही काय सांगाल?
सर्वजण कसं बाहेर ड्युटीवर वगैरे असतात, त्याच्यामुळे हा एक क्षण असतो, हा एक सोबत येण्याचा, एक एकमेकांना एन्जॉय करण्याचा, त्याच्यामुळे खूप उत्साह निर्माण होतो आणि सर्वांना खूप चांगलं वाटतं. बस.
काय सांगा?
त्यानिमित्त संक्रांतीच्या निमित्ताने सगळे गोळा होतात, एकमेकांना भेटतात. एरवी वेळ मिळत नसतो, पण संक्रांतीच्या निमित्ताने सगळ्यांना वेळ मिळतो आणि एकत्र होतात.
तिळगुळ हा संक्रांतीचा सण आहे, त्याच्यामुळे सगळे एकत्रित येतात आणि त्यामुळे सगळ्यांची भेट वगैरे होते. एवढं.
बिलकुल सर्वांची भेट होणं हे फार महत्त्वाचं असते, कारण सर्वांची भेट याकरता म्हणून काही मुली या माहेरी जातात, सासरी जातात आणि जेव्हा माहेरून सासरी जातात बऱ्याच दिवसापर्यंत त्यांचं येणं जाणं नसते. अशा वेळेला आठवणी साहजिकच आहे आणि त्यामुळे असे कार्यक्रम राबविले जातात की जेणेकरून एकमेकांची चांगली ओळख व्हावी आणि एक प्रेम अबाधित राहावं या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम केला जातो. ताई, तुम्ही काय सांगाल?
या निमित्ताने आपण सगळे गोळा होतो एकत्र आणि आनंदाचा क्षण असतो हा, एकमेकाशी गोड बोलणं, एकत्रित राहणं वगैरे असं असते आणि छान मजा येते याच्यामध्ये.
जेव्हा नवीन मुली घरी येतात तेव्हा त्यांचा तिळवा फार उत्साहाने साजरा केला जातो आणि उत्साह सगळ्या बायांना आमंत्रित केले जाते, माहेरकडल्यांना आमंत्रित केले जाते, एरियातल्या लोकांना आमंत्रित केले जाते, बायांना आमंत्रित केले जाते आणि सगळ्यांना हळदी कुंकू देऊन त्यांचा मान राखला जातो, उखाणे घेऊन त्यांचा मान राखला जातो.
हा, उखाणे उखाणे म्हटलं की तसं एक आनंदाचा हे असतो, तर उखाणे सुद्धा आपण ताई काय उखाणे घ्या?
एक सिंपला दोन मोती, एक सिंपला दोन मोती, प्रशांतराव आहे माझे अखंड सौभाग्य.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचा हार, संजय रावांचं नाव घेते मी सदाबहार.
बारीक मणी घरभर पसरले, पुरुषांसाठी माहेरघर सोडले.
आयुष्याच्या सागरात नखातेंची नौका, नरेश रावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
चांदीच्या समईला सोन्याची आवाज, मोहनरावचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
गणपती बाप्पा आहे शंकरजीचे सुपुत्र, रुपचंदरावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र.
वा वा, सर्वांसमोर मंगळसूत्र. अशा प्रकारचा हा जो मकर संक्रांतीचा कार्यक्रम आहे ज्यामध्ये उखाणं हे आवर्जून घेतलं जातं आणि महाराष्ट्राची परंपरा आहे बरं का.
26 जानेवारीच्या दिवशी ठेवले मी वाण माझ्या हळदी कुंकवाचे सौभाग्यासाठी, मुकेश रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहासाठी.
मंदिरात वाहते नाही, मंदिरात श्रावण महिन्यातील महादेवाला वाहते बेल,
संतोष रावाचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. गाजर के दरबार में सोने का हाथी, संजय राव बन गए मेरे जीवन साथी.
प्रेक्षकांनो, मला असं वाटू की या परिसरामध्ये संजय नावाचे भरपूर लोक आहेत.
सोन्याच्या अडकित्याला लावले हिरे मोती चार, मनोजरावांसाठी सोडते हळदार.
संध्याकाळी तुळशीजवळ लावते रोज दिवा, स्वप्नीलरावांचं नाव घ्यायला आग्रह कशाला हवा?
वडिलांची माया आणि आईची खुशी, कैलासरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
राहिलं ना?
शब्द अक्षरांपासून बनतात शब्द, शब्दांपासून बनते कविता. मुकेश रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
तर अशा प्रकारे शिवनगरला आपण आलो आणि आज या ठिकाणी तमाम महिलांशी बातचीत केली. खूप सर्वांच्या चेहऱ्यावर एक आनंद ओसंडून वाहत आहे. सर्वांना खूप खूप आपण शुभेच्छा सुद्धा देत आहोत. आणि अशा प्रकारे महिलांनी हा एक महाराष्ट्राचा वसा, एक सांस्कृतिक अनमोल ठेवा अजूनही जपून ठेवलेला आहे. या उखाण्याचं नाव घेण्याची वेळ आली, प्रत्येकाने आपल्या पतिदेवबद्दल चांगलं चांगलं बोललेलं आहे. अशाच प्रकारचा हा संसार सुरळीत गोड गोड हो आणि तिळगुळाच्या यांना आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. शिवनगरवरून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मुरे, karanews, Nagpur.